गौरव साळुंके, गौरव साळुंके.
आमचे सुनील साळुंके.
सुनील साळुंके. आपण जामदार रोडला आहे. जामदार रोडला रात्रीच्या वाजलेत 8, 8:30 आणि आता आपण एका ठिकाणी ही साप आहे, बघू इथं कुठं साप आहे. तर साप जे आहे ते या ठिकाणी बसलेला आहे बघा. इथं बसलेला आहे साप. हा दिवड साप आहे, बिनविषारी साप आहे. ह्यापासून कसलाही धोका नसतोय. तर आता आपण ह्याला हळूवार बाहेर काढू. फक्त हा एकदम तापट स्वभावाचा साप असतो. या ठिकाणी बसलेला आहे हा साप. बिनविषारी साप आहे. आता आपण ह्याला पकडणार आहे.
लागला. दिसतंय की बाहेर बघ.
धर हे असं. हे.
बरं.
ह्या टॉर्च.
देऊ का?
हा, तो चारीतलाच आहे.
हम्म?
चारीतला आहे.
तर हा मोठा असा साप आहे. हा खूप ॲग्रेसिव्ह साप असतोय. सतत चावण्याचा वगैरे प्रयत्न करतो. नर जातीचा साप आहे. आता आणि बऱ्याचदा हा साप असं झटके मारून शेपूट वगैरे सोडून जाण्याचा प्रयत्न करतो. हा नर टाईपचा दिवड साप आहे. आता आपण ह्याला बघितलं असेल हे कसा चावण्यासाठी प्रयत्न करतोय. भरणीला पण चावते.
बाहेर.
कोणी बघितलं पण?
ना.
मी तर रात्री तरी 10-11 सगळी झोपली तरी बाहेर.
काय चिंबू, काय होतं?
हो हो भाऊ.
हा?
तिकडं सगळं उचलाय पाहिजे.
तर ह्या सापाला आपण पकडलंय. आता ह्याला घेऊन आपण फॉरेस्टला सोडून देणार, जेणेकरून लोकांना कसला त्रास नको, सापाला कसला त्रास नको. तुम्ही सगळे आमच्यासोबत राहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय हिंद.